नवरगाव-पेंढरी मार्गावर भीषण अपघात, क्षेत्र सहाय्यकासह तिघे जखमी. नवरगाव ते पेंढरी राज्य मार्गावरील पांढरा गोटा परिसरात शनिवार 1:30 वाजताच्या सुमारास दोन दुचाकींची भीषण धडक होऊन नवरगाव उपवन क्षेत्राचे क्षेत्र सहाय्यक शिवरतन उसेंडी वयवर्ष 57 यांच्यासह 3 जण गंभीर जखमी झाले. पेंढरी गावावरून शासकीय कामावरून नवरगावला परत येत असताना नवरगाव ते पेंढरी मार्गाने काजळसरला भरधाव पल्सर दुचाकीने जाणाऱ्या युवकाने क्षेत्रसहाय्यक उसेंडी यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की दोन्ही वाहनावरील तिघेही रस्त्यावर कोसळले. जखमींमध्ये उसेंडी यांच्यासोबत अश्विन सोनवणे राहणार चंद्रपूर आणि आदित्य निकुरे राहणार काजळसर या दोन तरुणांचा समावेश आहे. स्थानिक माजी सभापती अरविंद राऊत यांच्या मदतीने सर्व जखमींना तात्काळ सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. क्षेत्रसहाय्यक उसेंडी आणि अश्विन सोनवणे यांच्या दुखापतींची गंभीरता पाहता त्यांना पुढील उपचारासाठी त्वरित चंद्रपूर येथे हलवण्यात आले आहे. या अपघाताला दुसऱ्या दुचाकीस्वाराचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याचा प्राथमिक अंदाज असून सिंदेवाही पोलिसांनी दुचाकीस्वार अश्विन सोनवणे या युवकावर गुन्हा दाखल केला आहे. सिंदेवाही पोलीस स्टेशनचे ठाणेदार कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनेचा पुढील तपास सिंदेवाही पोलीस करीत आहेत.